अकोले तालुक्यातील आदिवासी भागातील वारंघुशी, बारी, पेंडशेत, चिचोंडी, माणेरे, जहागीरदारवाडी येथील आदिवासी शेतकऱ्यांनी सामाजिक कार्यकर्ते अनंत घाणे यांच्या नेतृत्वाखाली आज तालुका कृषी अधिकारी यांना एक निवेदन दिले आहे. गेल्या महिन्यात डिसेंबर 2024मध्ये या गावांतील शेतकऱ्यांनी अतिवृष्टीने भात पिकांच्या नुकसानीबाबत भात पिकांचे विमा क्लेम केला असता तो नामंजूर करण्यात आल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज अकोले तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देऊन सदर पीक विमा तातडीने क्लेम मंजूर करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिला आहे. अनंत घाणे यांनी याबाबत आज दिनांकशी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांचे पीक विमा तातडीने मंजूर करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा श्री घाणे यांनी यावेळी दिला आहे. त्याचबरोबर आज तालुका कृषी अधिकारी यांना याबाबत एक निवेदनही देण्यात आले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
अहिल्यानगर. आत्ताच आम्हाला डॉक्टर घाणे साहेब व समस्त शेतकरी बांधवांनी वारंघुशी, पेंडशेत, त्यानंतर बारी, आणखी एक गाव आहे चिंचोंडी आणि मानेरे व इतर काही गावातील शेतकऱ्यांनी मिळून सन 2024मध्ये ज्या 5 व 4 व 5 डिसेंबरला जी अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये कंपनीनं, पीक विमा कंपनीने काही प्रस्ताव नामंजूर केले होते. त्या संदर्भात निवेदन प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे आपण ते निवेदन प्राप्त झाले आहे, तर त्या आता निवेदनावर आपण कंपनीशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ आणि शेतकरी बांधवांना कसा न्याय देता येईल असा प्रयत्न करूया.
माधव गाणे. आमचे आपले आदिवासी भागामध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये बारी, वारंघुशी, पेंडशेत, चिचोंडी, मानेरे आदी गावांचे मध्ये जे नुकसान झाले भात पिकांची, ते 24 सन जो 24 2000 आपले 2024 4 व 5 या तारखेला जी अतिवृष्टी झाली, अवकाळी पाऊस झाला, त्याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांची जे पिकांचे नुकसान झाले ते नुकसानीमुळं जे क्लेम करण्यात आले ते क्लेम कंपनीने नामंजूर केले आणि कोणत्या धर्तीवर नामंजूर केले हे शेतकऱ्यांच्या तक्रारी येऊन आम्ही आज गिरी साहेब कृषी अधिकारी अकोले यांच्याकडे निवेदन दिलं आणि या निवेदनामध्ये आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की आमचे जे आर्थिक नुकसान झालं माझ्या शेतकऱ्यांचं आपल्या आदिवासी भागातील त्यांना पीक विमा मंजूर व्हावा आणि कंपनीला त्या पद्धतीने पत्रव्यवहार करून लवकरात लवकर आर्थिक नुकसान भरपाई मिळावी अशी मी त्यांच्याकडं निवेदनाद्वारे मागणी केली. आणि आमची सर्वांची DM साहेब कंपनीचे जे असतील त्यांनी लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन आमच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मी माझी भूमिका मांडतो. धन्यवाद.
रिटू खोले, राहणार पेंडशेत. जे आमचे भाताचे नुकसान झाले होते 4-5 डिसेंबर 2024 रोजी जो पाऊस झाला तो विमा कंपनीने नामंजूर केल्यामुळे आम्ही हे कृषी अधिकारी साहेब यांच्याकडं निवेदन देत आहे, ते कंपनीने मंजूर करावे. धन्यवाद.
सर्व शेतकरी.